सात दिवसामध्ये चार किलो वजन कमी होणारा आजचा हा डाएट आहे. तर हा डाएट तुम्हाला करायचा आहे का? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. पहिले सांगते, डाएट इतका सोपा आहे ना की तुम्ही सहज करू शकता. इतका सोपा आहे की तुम्हाला वेळ याच्यामध्ये द्यायचा नाही आहे, तुम्हाला एक्स्ट्रा खर्च याच्यामध्ये करायचा नाही आहे, तुम्हाला याच्यामध्ये स्वतःसाठी काही वेगळं करायचं असंही नाही आहे. आणि झटपट तिन्ही टाईम आपल्याला काय खायचं आहे ना ते झटपट बनणार आहे, काहीच याच्यामध्ये तामझाम नाही आहे. तर तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही इझीमध्ये करू शकता. तुम्ही ऑफिसला जाताय का, तुम्ही इझीमध्ये हा डाएट करू शकता. हा डाएट करण्यासाठी तुम्हाला पहिले तयार व्हावं लागेल, म्हणजेच हा मी करू शकते का हा तुम्ही स्वतः विचार करायचा आहे. सात दिवसात चार किलो वजन कमी करायचं आहे डाएट आहे म्हटल्यावर थोडासा कसा असेल विचार करा, पण रिझल्ट शंभर टक्के भेटतो जर प्रॉपर फॉलो केला तर. कारण की सकाळी कोणती ड्रिंक घ्यायची आहे, रात्री झोपेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, कोण कोणत्या टायमाला कोणता मील घ्यायचा आहे, मी तुम्हाला प्रॉपर सजेस्ट करते. मील म्हणजे स्वतःला बनवायचं, अर्धा तास द्यायचं आहे, पहिले सांगितलं असं अजिबातच नाही आहे, झटपट आहे. पण हा डाएट कुणी घेऊ नये. तुम्हाला बी पी, शुगर, तुम्हाला टायमावर जेवण लागतं, तुमचे काय मेडिसिन चालू आहे, तुमचे काय प्रेग्नेन्सी आहे किंवा तुम्हाला आता आफ्टर डिलिव्हरी झालेली आहे, तर त्यांनी स सहज हे डाएट घेऊ नये. नॉर्मल लेडी आहात तुम्ही, हा आरामात करू शकता. तर आता करायचं काय आपल्याला, छान असा तयार व्हायचं आहे की मी हा मी करणार आहे, मला करायचं आहे, याच्यामध्ये काय चांगलं आहे, मस्त आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर मी आरामात करू शकते. पहिले तुम्ही स्वतःला हा मी करणार आहे असं बोलायचं आहे आणि नंतर चालू करायचं आहे उद्यापासून. जर आज हा व्हिडिओ बघताय तुम्ही, आता दिवसभरात केव्हा बघताय, तर उद्या सकाळपासून तुम्ही हा डाएट चालू करायचा आहे. सकाळी मॉर्निंगची ड्रिंक आहे, काय करायचं आहे ड्रिंकमध्ये, उठल्याबरोबर तुम्हाला खाली पोटाने एक ड्रिंक घ्यायची आहे. ती ड्रिंक याच्यासाठी की आपल्याला छान याच्याने आपली बॉडी डिटॉक्स होणार आहे, बॉडी दिवसभर आपल्याला थंडावा देणार आहे, बॉडीचा एक्स्ट्रा फॅटने वितळण्यासाठी आपल्याला ह्या ड्रिंकनी मदत होणार आहे आणि आपण फ्रेश फील करणार आहोत दिवसभर. म्हणून तुम्हाला एक काचाचा ग्लासमध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून सब्जा ॲड करायचा आहे. थोडंसं कोमट केलं तरीही चालतं ते पाणी, तुम्ही तो सब्जा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे कोमट पाण्यामध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये. आणि सकाळी सकाळी जर ड्रिंक घेताय तर तुम्ही कोमट पाणी केलं तरी बेस्टच असणार आहे तुमच्यासाठी. आता ते कोमट पाणी तुम्ही सब्जासोबत ग्लासमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे, ठीक आहे. थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही काळा मिठाचा वापर करू शकता, नसेल करायचा तर तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून मध, हनी घेऊ शकता, अर्धा टेबलस्पून हनी मध घेऊ शकता. ते तिन्ही मिश्रण सब्जा, अर्धा लिंबाचा रस आणि मध हे तिन्ही मिक्स करून घ्यायचं. एक ग्लास भरून ती ड्रिंक आपल्याला पिऊन घ्यायची. बॉडी तुमची डिटॉक्स होणार आहे, तुम्हाला फ्रेश फील वाटणार आहे आणि तुम्ही ॲक्टिव्ह राहणार आहे दिवसभराच्या डाएटसाठी. आता ही झाली मॉर्निंगची ड्रिंक. आता तुम्ही ब्रेकफास्ट कधी करताय? नऊ वाजता करताय, ठीक आहे. नाश्त्याचा टाईम तुमचा नऊ वाजता झालेला आहे. तर आता इझीमध्ये कोणता ब्रेकफास्ट आहे आपला आणि दिवसभर आपल्याला हाच मील घ्यायचा आहे. परत आता इथे खूप जण म्हणतील की आम्ही व्हेजिटेरियन आहोत तर आम्ही काय घ्यायचं, तिथेही तुम्हाला ऑप्शन देते. आणि तुम्हाला हीच हेकच कसं खायचं सात दिवस, तर तिथेही तुम्हाला लास्टला मी काही टिप्स सांगते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. तर आता इथे पहिले आपला डाएटवरती येऊया. तर तुम्हाला नऊ वाजलेले आहे, तुमचा नाश्त्याचा टाईम झालेला आहे. तुम्ही इथे दोन अंडे बॉईल करायचे, सिम्पल रेसिपी आहे. अंडे बॉईल करायचे आहेत आणि अंडे बॉईल करून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती चाट मसाला किंवा काळा मीठ असं वापरून तुम्ही ते अंडे तुम्हाला खायचे आहेत. तुमचा ब्रेकफास्ट आहे हा. आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे दोन अंड्याचा, पोट फिल झालेलं आहे आपलं. इथे तुम्ही काहीच घ्यायचं नाही दुसरं, चहा कॉफी. सात दिवसाचं डाएट आहे, चार किलो वजन कमी करायचं, तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. चा म्हणजेच डाएटवरतीच फोकस ठेवायचा आहे. दोन अंडे खाऊन झालेले आहेत. अर्ध्या तासांनी, बरोबर अर्ध्या तासांनी तुम्हाला कोणता मील घ्यायचा आहे? तुम्हाला इथे एक ॲपल घ्यायचा आहे, हे कंपल्सरी घ्यायचं आहे. तुम्हाला इथे एक ॲपल घ्यायचा आहे अर्ध्या तासांनी. जेव्हा तुम्ही दोन अंडे खाऊन साडेनऊ वाजलेले आहेत, तुम्हाला इथे एक ॲपल घ्यायचा आहे. आता इथे एक ॲपल घेतल्याच्या नंतर दहा वाजलेले आहेत, अर्ध्या तासाचा वापस अंतर झाला. नऊ वाजता दोन अंडे घेतले, तुम्हाला साडेनऊ वाजता तुम्ही एक ॲपल घेतलेला आहे, तुम्ही दहा वाजता एक कप इथे ग्रीन टी घ्यायची आहे. आता इथे ग्रीन टी सांगते तुम्हाला, सगळ्यांकडेच अवेलेबल आहे किंवा तुम्ही नाही बनवू म्हणजे तुमच्याकडे नाहीच आहे सध्या, तर तुम्ही इथे काय करायचं आहे, तुम्ही अर्धा टेबलस्पून बडीशोप घ्यायची, प्रत्येकांच्या घरामध्ये असते. एक कोमट पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये पाच सहा तुळशीचे पानं घालायचे आहे आणि पाच सहा थेंब लिंबाची लिंबाचा रस घालायचा आहे. हे तीन गोष्टी तुम्ही मिक्स करायच्या आहे आणि हे तुम्हाला ग्रीन टीच्या ऐवजी तुम्ही ही ड्रिंक घेऊ शकता. ग्रीन टी घेतली तरी बेस्टच आहे. सा नऊ वाजता दोन अंडी, साडेनऊ वाजता तुम्हाला एक ॲपल आणि दहा वाजता तुम्हाला ग्रीन टी. हा झाला आपला मील सकाळचा. आता दुपारी तुम्ही मध्ये मध्ये ह्या गोष्टी करतच आहेत ना, तर आपल्याला चार लिटरचं पाण्याचं हॅबिट ही ठेवायची आहे, ठीक आहे. असं नाही की तुम्हाला फक्त डाएटवरतीच फोकस करायचा का नाही, तुम्हाला पाणी पण पित राहायचं आहे, तुम्हाला चांगली झोप घेणं पण तितकीच आवश्यक आहे. जंक फूड वगैरे खाऊन काहीच फायदा नाही या डाएटचा, पहिलंच सांगते. डाएट मीन्स डाएटच करायचा आहे. लवकर आता पुढच्याच वीकमध्ये तुम्हाला कुठे जायचं तर डेफिनेटली तुमचं वजन कमी होणार आहे, तुम्हीच कमेंट कराल व्हिडिओवरती येऊन. आता त्याच्यानंतर तुम्हाला बारा वाजता तुम्ही जेवायला घेतला, इथे तुम्हाला चार अंडी घ्यायची आहेत बॉईल केलेली, ठीक आहे. तुम्ही इथे दोन काकडी घेऊ शकता, दोन गाजर घेऊ शकता त्याच्यासोबत. हे खाऊन घेतलेलं आहे तुम्ही बारा वाजता.
आता याच्यानंतर काय करायचं आहे, अर्ध्या तासाने वापस तुम्हाला जास्त भूक आहे अजून तर इथे तुम्ही दोन ॲपल घेऊ शकता, ठीक आहे, किंवा एक ॲपल घेऊ शकता भूक कमी असेल तर. त्याच्यानंतर वापस तुम्हाला अर्ध्या तासाने ग्रीन टी घ्यायची. आता ग्रीन टीचं ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं, विदाऊट तुम्ही काय कोणती ड्रिंक घेऊ शकता. तर हे पण तुम्हाला अर्ध्या अर्ध्या मी टायमाचंच अंतर इथे दुपारचं पण ठेवायचं आहे. आता इथे संध्याकाळचा मील पण आपला सेम असेल. आता तुम्हाला इथे संध्याकाळी सात वाजेपासून स्टार्ट करायचं आहे. सात वाजता तुम्हाला दोन अंडी घ्यायची आहेत. साडेसात वाजता तुम्हाला इथे ॲपलच्या ऐवजी तुम्ही पपयाचा वापर करू शकता, पेरूचा वापर करू शकता किंवा तुम्ही इथे केळी देखील घेऊ शकता. आता इथे तुम्ही ॲपल पण घेऊ शकता. तर सकाळपासून तुम्ही दोन तीन ॲपल खाली, तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही इथे पपयाचा नक्कीच वापर करू शकता. तर आता इथे एक वाटी भरून तुम्ही इथे एक पपया घ्यायचा आहे. सात वाजता तुम्ही दोन अंडी खाल्ली, साडेसात वाजता तुम्ही एक वाटी भरून पपया घेतला आणि आठ वाजता तुम्हाला वापस ग्रीन टी घ्यायची. दिवसातून तुम्हाला तीन टाईम ग्रीन टी, तीन टाईम ॲपल, तीन टाईम अंडे. हा झाला तुमचा दिवसभराचा मील. रात्री झोपायला जाताय दहा मिनिटं अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही इथे जिरा पाणी घेऊ शकता, बडीशोपचं पाणी घेऊ शकता. दहा मिनिटं अगोदर शतपावली करून यायची आहे आणि तुम्हाला आरामात झोपायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण डाएट वगैरे ती काहीच करत नाही आहे ना, म्हणजेच एक्सरसाइज वर्कआउट ह्या गोष्टी काहीच करत नाही. तर ॲटलिस्ट तुम्ही एवढं ठेवायचं आहे की तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन टाईम वॉक करायचे अर्धा अर्धा तास. एवढं जरी केलं ना तर तुम्ही डेली सात दिवस जर तुमच्याकडनं हा डाएट नाही होत आहे तर तुम्ही तीन दिवस करा, एक दिवस ब्रेक घ्या, वापस तीन दिवस करून वापस एक दिवस ब्रेक घेऊ शकता. हे एकच पदार्थ आपल्याला खायचा आणि छान आपल्याला वेट लॉस करून घ्यायचा आहे. आता खूप जण म्हणतील अंडे खाऊन खाऊन वॉमिटिंग होईल का, काय होईल का, तर अजून तरी माझ्या स्टुडंटला असं काय झालेलं नाही आहे नुकसान, तर मला तरी वाटतं तुम्हालाही होणार नाही आहे. जसं तुम्ही मनामध्ये एक बॅड विचार न करता चांगले विचार जर ठेवले तर नक्कीच तुम्हाला फायदा भेटेलच भेटेल. आता इथे अजून तुम्ही काय करू शकता, व्हेजिटेरियन आहात म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खातच नाही, अंडे वगैरे या गोष्टी खातच नाही आहे, तर तुम्ही इथे काय करू शकता, तर तुम्ही इथे ॲपल आणि ग्रीन टीचा वापर तर सहज करू शकता, ठीक आहे. तर तुम्ही इथे पनीर घेऊ शकता. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही रोस्ट करून थोडंसं पनीर घेऊ शकता, दहा ग्राम, ठीक आहे, दहा ग्राम पनीर घेऊ शकता किंवा सोयाबीन घेऊ शकता रोस्ट करून. हे झालं तुमचं ब्रेकफास्ट. दुपारच्या जेवणामध्ये देखील तुम्ही तसंच करू शकता, वीस ग्राम पनीर घेऊ शकता. संध्याकाळच्या जेवणामध्ये देखील तुम्ही पनीर घेऊ शकता. आता उपवास वगैरे असला की खूप जण बोलतात की उपवासला आम्ही पनीर पण खात नाही वगैरे वगैरे, तर तिथे त्या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता. एक ॲपल काय तिथे दोन ॲपल घ्या तुम्ही, पपया मिल्कशेक बनवा, असं काहीतरी तुम्ही इथे घेऊ शकता. खूप चांगला रिझल्ट आहे ह्या डाएटचा, करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. माझ्या स्टुडंटला दिलेला आहे, खूप चांगला रिझल्ट आहे आणि तुम्ही देखील करू शकता. पोट साफ होण्याचा काही प्रॉब्लेमच नाही, गॅस बनण्याचा इथे काही प्रॉब्लेमच नाही, कारण की आपण सकाळी अशी ड्रिंक घेतलेली आहे, संध्याकाळी झोपायला जातोय आपण ड्रिंक घेतले, शतपावली करतोय आपण, रनिंग पण करतोय, इथे गॅस वगैरे बनण्याचा काही प्रॉब्लेमच नाही आहे. तर I hope हा डाएट तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सात दिवसामध्ये चार किलो वजन कमी करणारा हा डाएट आहे, तर तुम्ही नक्कीच करून बघा.
आणि रिझल्ट कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल ना, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असे diet plan, exercise, diet, daily वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रिंक, सोप्या सोप्या रेसिपीज असं घेऊन येत असते. तुम्हाला या चॅनलचा नक्कीच फायदा होणार जर तुम्हाला आज वजन कमी करण्याची आवश्यकता आहे तर. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करून घ्या जर आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर. ऑनलाईन क्लासेस आहेत माझे, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं आहे, फिट्ट सुंदर दिसायचं आहे, हॅपी राहायचं आहे. जेवढं तुम्ही स्ट्रेस घेणार तेवढा तुमचा वेट वाढणार, म्हणून स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही आहे. हॅपी राहायचा प्रयत्न करा आणि छान वेट लॉस करून घ्या.